आणि मग कुठेतरी एखाद्या शहराच्या ठिकाणी जर एखादा सिनेमा लागला, एखादी पिक्चरच्या टॉकी असली, त्या सिनेमाला जर जाण्याचा योग आला, त्यातल्या त्यात त्या दोघांना जाण्याचा योग आला, तर मग त्याची मजा काही और होती. आणि तसंच झालं. आम्ही सर्व्हिसच्या निमित्ताने काही दिवस तिकडे आजी पिंपळगावकडे राहिलो आणि 2000 साली वाशिमला राहायला गेलो सगळे. वाशिमला 2 टक्के. ए माऊली, ए माऊली, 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 2 मिनिटं हा, नाही तू ये. तर वाशिमला 2000 साली राहायला गेलो. आजपासून 24 वर्षापूर्वीचा काळ आहे ऋषी बोलतो, म्हणजे तुम्हाला अगदी त्या काळात घेऊन जातो मी. तर त्या 2000 सालचा एक पिक्चर, हिट पिक्चर त्या ठिकाणी झाला होता, कुछ कुछ होता है, आठवते सगळ्यांना? आणि त्यामध्ये हिरो होता कोण? हा सांगा रे, हिरोईन होती कोण? हा ते काय, त्या सगळ्यांनी म्हणजे त्या आमच्या कॉलनीतल्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी, म्हणजे कोणी एकट्या एकट्याने जाऊन पाहून आले, कोणी सोबत जाऊन पाहून आले.
काजल घेतलं ना.
आणि मग त्या महिलांच्या, आपण शाळेत गेल्यानंतर त्या महिलांच्या गप्पा सुरू झाल्या की बाबा ते पिक्चर खूपच छान आहे, त्यात ते गाणं आहे, कोणतं गाणं आहे, तुम पास आए आतून जाने क्या सपने चुराए, अब तो मेरा दिल जागे ना सोता है, क्या करूं हाय कुछ कुछ होता है. मी हे गाणं बिलकुल आपल्या समोर म्हणणार नाही, मी जे म्हणणार आहे ते दुसरंच म्हणणार. मग झालं असं की या महिलांची सगळी चर्चा सुरू झाली. आम्ही शाळेत गेलेलो असताना आणि महिलांनी गप्पा मारल्या की बाबा तो हिरो फार छान आहे, ते गाणं फार छान आहे.
योगी सर, तो ब्लॉक घ्या ना. हो, तो ब्लॉक घ्या ना.
मग कधीतरी आमच्या घरचीने सुद्धा माझ्याकडे एक हट्ट धरला, म्हणजे का आपण कधीच सिनेमाला जात नाही, सोबत तर कधी गेलोच नाही, आता जाऊया की आपण. संध्याकाळच्या 6च्या सिनेमाची वेळ ठरली. महिला मंडळ अगदी बारकाई नाही का, संध्याकाळची 6ची वेळ ठरली म्हणजे आपण 5:30ला शाळेमधनं घरी येणार, अर्ध्या तासात जेवण खाऊन होणार आणि लगेच सिनेमाला जाणार, किती वेळ. दुसऱ्या दिवशी अगदी घाईघाईत आम्ही शाळेमधनं आलो, जेवण वगैरे झाले, सगळी तयारी झाली आणि आता सिनेमाला जायचं, गाडीवर बसायचं, निघायचं. इतक्यात सोनवणे मॅडम, इतक्यात असं झालं का माझ्या अगदी जवळचा, अगदी आरू सरांसारखा, शिंदे सरांसारखा घनिष्ठ मित्र माझ्याकडे आला आणि मला म्हटला, सर आपल्याला सिनेमाला जायचं. त्याला कदाचित आमचा बेत माहिती नव्हता आणि मग मी आमचा बेत कॅन्सल केला आणि त्याच्यासोबत सिनेमाला गेलो. आम्ही मस्त सिनेमा पाहायला लागलो 6 ते 9चा, कुछ कुछ होता है. त्यात ते मध्ये गाणं लागलं, तुम पास आहे आता जे मी गुणगुणलं. मग माझ्या डोक्यात आलं, अरे आज तर गाण्यासाठी तिला आपण सोबत घेऊन यायचं होतं.
परंतु आपण अनेक वेळा पुरुष मंडळींना आवर्जून सांगतो की आपल्याला माहिती नसते, आपण अनेक वेळा महिलांच्या भावनांचा अनादर करतो. म्हणजे कधीतरी आपले काम टाकून त्यांच्या भावनांचा अनादर होतो. तसंच झालं. आणि मग मी त्याच्या गाडीवर बसून सिनेमाला गेलो. सिनेमा सुरू झाला, त्यात ते गाणं सुरू झालं, कुछ कुछ होता है वगैरे. मग माझ्या लक्षात आला की अरे ह्याच तर गाण्यासाठी तिला आणायचं होतं. मग त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला की आता तिच्या मनात काय आलं असेल. मग तिच्या मनात जे आलं असेल ते मी घरी येऊन एका कागदावर उतरवलं. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, 25 वर्षापासून मी त्या एका गाण्यावर जगतो अख्ख्या महाराष्ट्रात. खूप पैसा कमवला त्या एका गाण्याने. तुम्हाला माहिती नसेल कदाचित, खूप पैसा कमवला. 2-2.5 हजारापासून तर 5-5, 10-10 हजाराच्या मानधनापर्यंतच्या कवी संमेलनामध्ये एकच गाणं भाव खाऊन जाते. पाहूया आपण आपल्याला किती आवडते ते. माझं गाणंच नाही, ते माझ्या पत्नीच्या मनातले विचार आहेत त्यावेळेला आलेले माझ्याबाबतचे. आणि त्या सिनेमाच्या ढंगात अगदी आपल्या ग्रामीण बोलीमध्ये तिच्या मनात आलेले विचार मी तुमच्या समोर मांडतो. चांगला प्रतिसाद द्या, जिथं आवडलं तिथं टाळ्या वाजवा, नाही आवडलं तर शांतता राखा. आणि मुलींनी तर खूप शांतता राखा, मजा येईल. पार्श्वभूमी लक्षात आली तुमच्या की काय कुठं काय प्रसंग काय होता? ठीक आहे, आता डायरेक्ट आपण गाण्याकडे जाऊया. आपल्या तिच्या मनात तीच गाणं म्हणाली असं म्हणा समजून आपण हे गाणं आनंद घेऊया. ते जवळ आले अनमले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहिले. चकाळून दिल्लम संग नाही नेल्लम, सकाळून दिल्लम संग नाही नेल्लम, काय करू माय म्हणले संग नाही नेल्लम, काय करू माय म्हणले संग नाही नेल्लम. 10 वर्षापासून लगीन झालं, सिनेमाच तैन तोंड नाही दावलं. काल लाडी गोडी लावली त्याईले, तव्वा कुठी बाई जरा गाळले. ते जवळ आले आणि मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहिले. सकाळून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. दिसभर घरच काम नाही सरत, रात बी झोप्याले नाही पुरत, येळ नाही मिळत शाळेतून त्याईले, घरी आल्यावरी मल्ले बोलाईले. ते जवळ आले.
चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले, चकाळून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. गाई गाईत म्या स्वयंपाक केला, शेवळ्याचा बाई भात रांधिला. सगळ्यात लवकर होतो, आम्हाला वेळच नव्हता, अर्धाच तास. गाई गाईत म्या स्वयंपाक केला, शेवळ्याचा बाई भात रांधिला. एकाच ताटात वाढल दोघाले, आणि दोघानं दोघाले घास भरवले. जोड आले आणि मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले, चकाळून दिलं संग नाही नल्लव, काय करू माय म्हणले संग नाही नल्लव. वाटावर लाली पावडर गाली. सिनेमाची तयारी. वाटावर लाली पावडर गाली, केसाईची नवी म्या फॅशन केली, मॅचिंग टिकली शोभे कपाळाले, साडी पिन लावली साडीच्या शेवाले, ते जवळ आले आणि मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले, चकाळून दिल्लव संग नाही नल्लव, काय करू माय म्हणले संग नाही नल्लव. शेवटचं कडवं ज्याच्यासाठी सगळा खटाटोप केला. हा वन्स मोर आला. शेवटचा कडवा, शेवटच्या कडव्याचा आनंद घ्या, ज्याच्यासाठी सगळी कविता जन्माला आली. ए माऊली, माऊली ये इकडे, इथे इथे. ज्या कडव्यासाठी सगळी कविता जन्माला आली ते कडवा आपण ऐकूया, मजा येईल. तेवढ्यात त्याचा मैतर आला, साराच त्यानं पचका केला. तेवढ्यात त्याचा मैतर आला, साराच त्यानं पचका घेऊन त्याईले गिल्लसे निम्माले मन्नीचे सपन मन्नीच राहिले, ते जवळ आले आणि मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पायाईले. चकाळून गल्लाव संग नाही नल्लाव, काय करू माय म्हणले संग नाही नल्लाव, काय करू माय म्हणले संग नाही नल्लाव.
हॅलो हॅलो, अतिशय सुंदर या ठिकाणी आपली कविता सादर केली सर. त्या वतीने मी शाळे समितीच्या वतीने व सर्व गावकरीच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद सर. या ठिकाणी आपण कविता सादर केली. आणि या ठिकाणी सर रुद्रभाऊ लादे यांच्या वतीने तुम्हाला पारितोषिक आलेलं आहे भाऊ. सर, रुद्र लादे यांच्या वतीने 250 रुपये. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या बाबासाठी रुद्रने 250 रुपयाचं पारितोषिक दिलं. वा.